Hello everyone, welcome to Double Academy. पहा, GMC Miraj यांची जी वॅकन्सी आहे ती रिलीज झालेली आहे. त्याच्यामध्ये काही गट ड ची पदं आहेत आणि त्याच्यासाठी जर तुम्ही फॉर्म फिलिंग करत असाल तर त्यासाठी तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स गरजेचे आहेत त्याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी नवीन बॅच सुरू झालेली आहे. तसेच इतर बऱ्याच नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये ANM, JNM असेल, lab technician, lab assistant, pharmacist, NET, SET, TET किंवा अंगणवाडी या सर्वांसाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि तुम्हाला कुठेतरी गायडन्सची कमतरता भासत असेल तर तुम्ही डेफिनेटली या बॅचेस ज्या आहेत त्या जॉईन करू शकता. त्याच्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केलं जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर या व्हिडिओमध्ये आता आपण बघणार आहोत की जर तुम्हाला आणि फॉर्म फिलिंगची ऑलरेडी तुमची प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे. बघा, GMC Miraj मध्ये ज्या काही वॅकन्सी आलेल्या आहेत, एकूण 263 पदांसाठी वॅकन्सी आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही फॉर्म फिलिंगची प्रोसेस ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि तुम्हाला जर फॉर्म फिलअप करायचे असतील तर त्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात हे आपण बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये पहिलं जे डॉक्युमेंट आहे ते डिग्री सर्टिफिकेट आहे. तुमची जी काही डिग्री आहे ती कंप्लीट झालेली आहे, त्याचं मग डिग्री सर्टिफिकेट जे आहे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचं 10th आणि 12thचं जे काही सर्टिफिकेट आहे किंवा मार्कशीट आहे ती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. फॉर्म फिलिंगसाठी हे दोन्ही डॉक्युमेंट्स महत्वाचे आहेत. त्याचसोबत पहा, कास्ट, जर तुम्ही कास्ट मधून फॉर्म फिलअप करत असाल किंवा आरक्षण जे आहे तुम्हाला हवं असेल तर मग त्याच्यामध्ये तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. कास्ट सर्टिफिकेट सोबत कास्ट व्हॅलिडिटी जी आहे ती व्हॅलिडिटी सर्टिफिकेट पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी जी आहे ती तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे रहिवासी आहेत याचं प्रूफ म्हणून डोमासाईल सर्टिफिकेट जे असतं ते देखील तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे ज्या महिलांनी नावामध्ये बदल केला आहे आणि त्यांना आता फॉर्म फिलअप करायचे आहेत मग त्यांनी मॅरेज सर्टिफिकेट जे आहे ते पण तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर लक्षात घ्या, जे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट जे असतं ते पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुम्ही कास्टमधून फॉर्म फिलअप करत असाल, लाईक OBC असेल किंवा NT या कॅटेगरी, NT BCA यामधून जर तुम्ही फॉर्म फिलअप करत असाल तर नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, जे ID proof आहे त्यामध्ये तुम्ही कोणता ID proof use करता. पहा, तुम्ही जर आधार कार्ड किंवा आधारचा नंबर जर त्या फॉर्म फिलअप करताना पुट करत असाल तर मग आधार कार्ड अथवा पॅन कार्ड हे जे काही तुमचे ID proofs आहेत ते पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने हे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत तुम्हाला फॉर्म फिलअप करताना लागणार आहेत. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही फॉर्म फिलअप करणार असाल त्यावेळेस लक्षात ठेवा, हे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत तुमच्याकडे रेडी असणं गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांकडे कास्ट सर्टिफिकेट किंवा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे ते ते नसतं आणि त्याच्यामुळे त्यांना फॉर्म फिलअप करताना अडचणी येतात. त्याच्यामुळे आधी हे सर्टिफिकेट्स काढून घ्या आणि त्याच्यानंतरच तुमची फॉर्म फिलिंग जी आहे कंप्लीट करा. आणि फॉर्म फिलिंग जी आहे ऑलरेडी सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे हे लवकरात लवकर सर्टिफिकेट आणि डॉक्युमेंट्स जे आहेत तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही हे फॉर्म्स जे आहेत ते फिलअप करू शकणार आहात. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की GMC Miraj याच्यामध्ये ज्या गट ड च्या बऱ्याचशा वेकन्सी आलेल्या आहेत त्याच्यासाठी फॉर्म फिलिंग करताना तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये ANM आणि JNM असेल किंवा बाकीचे जे काही नेट, सेट, टेट, अंगणवाडी या सर्वांसाठी जे आहेत नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा सिलेबस जो आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तसेच या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत ते पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.